श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आजचा गुरुवार सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे माझा दुसरा गुरुवार 11 गुरुवारातला. तर आज सकाळी पुढे देवाची पूजा ही बघा झालेली आहे. त्याचबरोबर पहिली देवाची पूजा केली, मग स्वामी समर्थांचा दुसरा गुरुवाराची तयारी केली आणि अशा प्रकारे स्वामींची पूजा <clears throat> झालेली आहे. तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ घालते आहे. तर मनात इच्छा होती, माझ्याकडे फोटो नव्हता स्वामी समर्थांचा, तर स्वामींनी ती पण इच्छा बघा पूर्ण केली. जेव्हा मी स्वामी अक्कलकोटला गेली मागे त्या दिवस, तेव्हा हा फोटो मला तिथल्या अन्नक्षेत्र मी तिथं माझ्या इच्छेने दिलेलं काहीतरी, तेव्हा त्यांच्याने हा मला फोटो दिला. तर हा तिथून मला स्वामींचा फोटो देण्यात आला आहे. म्हणजे स्वामींनीच दिला प्रत्यक्षात असं पण तुम्ही म्हणू शकताल. आणि मग मी एवढी खुश झाले, कारण की मी तिथनं विकत घेऊन येणार होते, पण नाही, मला विकत पण घ्यावा नाही लागला, तर तो स्वामींनी स्वतः म्हणून मला दिला. तर ह्यापेक्षा सुखद अनुभव तो काय असणार. त्यामुळे माझी अक्कलकोटला जाण्याची इच्छा पूर्ण झाली, स्वामींचा फोटो घरात आला आणि 2 गुरुवारमध्ये चुकलेले आणि ह्या दुसरा गुरुवार मी आज केला, पण स्वामीचा फोटो आला बघा. श्री स्वामी समर्थ.